नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं ऊसाची लागण करायची, त्याची तयारी चालू होती. इकडं बघा, सरी सोडायला चालू आहे. आता आपण या रानामध्ये पहिला नांगरणी करून, खत घालून, फन करून, पुन्हा रोटरून आता सरी सोडण्याचं काम चालू आहे. बघू शकता, लई दिवसातनं बगळं बघायला मिळालं. कसे आहे सरी? इथं आता आपले सरी सोडून झाले आणि कडकोपरं बांधायला चालू आहेत. कडकोपरं बांधून आता आपण इथं संध्याकाळी जनावर हिंडवायला लागलो आहे. तर वातावरण बघा एकदम मस्त आहे. तर असा गेला आपला आजचा दिवस. धन्यवाद.